महायुतीची उद्या संयुक्त पत्रकार परिषद होतीये. भाजप, शिंदे गट, अजित पवार गटाच्या नेत्यांची पत्रकार परिषद होणार आहे. राम मंदिर उद्घाटनाच्या कार्यक्रमाबाबतची माहिती या माध्यमातून दिली जाणार आहे. एक महत्त्वाची पत्रकार परिषद महायुतीची होणार आहे. संयुक्त पत्रकार परिषदेच्या माध्यमातून राम मंदिर उद्घाटनाबाबतची माहिती दिली जाणार आहे. भाजप, शिंदे आणि अजित पवार गटाची पत्रकार परिषद असेल. बावीस जानेवारीला राम मंदिर उद्घाटन सोहळा, लोकार्पण सोहळा होतोय, प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि त्या संदर्भातलीच माहिती महायुतीच्या या संयुक्त पत्रकार परिषदेतून दिली जाणार आहे. आणखी एक महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत येते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अयोध्या दौऱ्याच्या पूर्वी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या कार्यक्रमासाठी डावोसला जाणार आहेत. स्वित्झर्लंडमधल्या डावोसला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विशेष हजेरी असेल. पंधरा ते अठरा जानेवारीपासून मुख्यमंत्री चार दिवस डावोस कार्यक्रमात सहभागी होतील. हजारो कोटींची गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये आणण्याचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मानस आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत उद्योगमंत्री उदय सामंत सुद्धा जाणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याकडे विरोधी पक्षाची मात्र नजर आहे.